नुकताच पावसाळा सुरू झाला. यामुळे राज्यामध्ये कही खुशी कही गमचं वातावरण बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी अतिवृष्टीमुळे नागरिक बेहाल झालेत, तर कित्येक ठिकाणी पाऊसच पडत नसल्यानं शेतकरी आणि सर्वसामान्यांचे डोळे आभाळाकडे लागलेत. मात्र ज्या ठिकाणी पाऊस पडतोय त्या ठिकाणी वीज कडाडणं आणि वीज पडणं यामुळे नुकसान होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. अशीच एक घटना जळगाव जिल्ह्यातील भडगाव तालुक्यात असलेल्या नगरदेवळा परिसरातील धनगरवाडी परिसरात राहणारा शेतकरी नारायण राऊळ हे आपल्या दोन गायी आणि दोघा बैलांना घेऊन शेतामध्ये चारत असताना दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास बैलांवर वीज कोसळली आणि या घटनेमध्ये या दोघाही बैलांचा जागीच मृत्यू झाला असल्याचं समोर आलंय. दरम्यान अवघ्या काही अंतरावर असल्यानं शेतकरी नारायण राऊळ आणि त्यांच्या दोघं गायी आणि इतर गुरं आणि इतर शेतकरी बालंबाल बचावले. मात्र या घटनेमध्ये या बैलजोडीचा दुर्दैवी अंत झाला. यामुळे हा शेतकरी हवालदिल झाला असून जवळपास 1.5 लाख रुपयांचं या शेतकऱ्याचं बैलजोडी दगावल्यानं नुकसान झालंय. यामुळे आता शासनाकडून आपल्याला मदत मिळावी अशी अपेक्षा परिसरातील शेतकरी आणि नुकसानग्रस्त शेतकरी नारायण राऊळ यांच्याकडून व्यक्त केली जाते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.